जेव्हा मी पहिल्यांदा माझ्या त्वचेखाली त्या वेदनादायी गाठी पाहिल्या, तेव्हा मला कार्बंकलबद्दल माहिती असती तर किती बरं झालं असतं. कार्बंकल म्हणजे प्रत्यक्षात त्वचेखाली एकत्र जोडलेल्या फोडांचा समूह असतो. स्टेफिलोकोकस ऑरियस नावाच्या जीवाणूपासून होणाऱ्या संसर्गामुळे ते होतात. ते मोठे, सुजलेले, लालसर गाठीसारखे दिसतात, ज्यातून पू बाहेर पडते. कार्बंकलचे दोन प्रकार आहेत: वरवरचे कार्बंकल, जे त्वचेच्या पृष्ठभागावर होतात, आणि खोलवरचे कार्बंकल, जे जास्त वेदनादायी असतात आणि बरे होण्यास जास्त वेळ लागतो. याची काही सामान्य कारणे म्हणजे स्वच्छतेचा अभाव, सतत घासणे किंवा ओलावा आणि कमकुवत रोगप्रतिकारक शक्ती. तुम्हाला लालसर, सुजलेले गाठी, उष्णता, मृदुता जाणवू शकते आणि गंभीर प्रकरणामध्ये ताप आणि थकवा जाणवू शकतो. कार्बंकल टाळण्यासाठी आणि त्याची काळजी घेण्यासाठी आपली त्वचा नियमितपणे धुवून स्वच्छ ठेवा. घर्षण कमी करण्यासाठी घट्ट कपडे घालणे टाळा आणि नेहमी स्वच्छ टॉवेल आणि कपडे वापरा. संसर्ग टाळण्यासाठी चांगला आहार आणि जीवनशैली स्वीकारून तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करा. स्वच्छ रहा, निरोगी रहा आणि कार्बंकलला कायमचे निरोप द्या. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.